नमस्कार मित्रांनो, तर ही घटना आहे एका विवाहित प्रेयसीची. विवाहित प्रेयसीला भेटण्यासाठी बॉयफ्रेंड रात्रीच्या अंधारात आला, पण त्याची एक चूक, तो भलत्याच बेडवर पोचला आणि त्या बेडवर होती प्रेयसीची धाकटी जाऊ. तर मग पुढे काय झाले तर बघूया. एक धक्कादायक घटनेने सर्वत्र खळबळ माजली आहे. विवाहित प्रेयसीला भेटायला तिचा बॉयफ्रेंड रात्रीचा अंधारात सासरी पोचला, पण त्याचे एका चुकीमुळे एकच गोंधळ झाला. हे प्रकरण उत्तर प्रदेशातल्या बदायूंमधील आहे. विवाहित गर्लफ्रेंडला भेटायला सासरी गेला आणि चुकून तो रात्रीच्या अंधारात भलत्याच बेडवर गेला आणि तो पकडला गेला. तो प्रेयसीच्या ऐवजी तिच्या जावेच्या बेडवर गेला. अंधारात प्रेयसी समजून तो रोमांस करायला लागला, पण ती जाऊ घाबरली आणि तिने आरडाओरडा सुरू केला. तिचा आवाज ऐकून सासरचे सर्व मंडळी झोपेतून जागे झाले. त्यानंतर त्याला घरच्यांनी पकडलं, भरपूर मारहाण केली. त्यानंतर तो तिथून फरार झाला. त्यानंतर सहा दिवसांनी या घरात भूकंप झाला. झालं असं की बॉयफ्रेंड पुन्हा सहा दिवसांनी विवाहित गर्लफ्रेंडला भेटायला सासरी आला आणि तिला घेऊन पळून गेला. यानंतर सासरच्या मंडळीने पोलिसांकडे धाव घेतली आणि त्या प्रियकराविरुद्ध तक्रार दाखल केली. एवढंच नाही तर पोलिसांवर निष्काळजीपणाचा आरोपही या लोकांनी केला. सासरच्या मंडळीने पोलिसांना सांगितले की एका तरुणाचे आमच्या थोरल्या सुनेशी गेल्या दोन वर्षापासून प्रेमसंबंध सुरू आहे. मोठ्या सुनेला भेटायला तो कायम घरी येत असे. एकदा आम्ही त्याला पकडलं आणि मारहाण केली. त्यानंतर पोलिसात तक्रारही केली, पण पोलिसांनी कारवाई केली नाही, असे ते म्हणाले. पाच नोव्हेंबरच्या रात्री सुमारे दीड वाजता थोरल्या सुनेचा प्रियकर तिला भेटण्यासाठी गच्चीवरून शिरला, पण तो अंधारात आमच्या धाकट्या सुनेच्या बेडवर जाऊन झोपला आणि अश्लील चाळे करू लागला. तिने आरडाओरडा केला आणि त्यानंतर आम्हाला जाग आली. त्यानंतर तो तरुण घरातून पळून गेला. त्यावेळी मारहाणीमध्ये आमच्या मोठ्या मुलाला त्या तरुणाने मारण्याचा प्रयत्न केला, असंही त्यांनी पोलिसांना सांगितलं. तेव्हा मुलानेही पोलिसांना तक्रार नोंदवली होती, पण पोलिसांनी काही कारवाई केली नाही. तर आम्ही विनयभंगाचा किरकोळ गुन्ह्याची नोंद केली बस. पण त्यानंतर सहा दिवसांनी प्रियकर आला आणि मोठ्या सुनेला घेऊन पळून गेला. मोठ्या सुनेच्या नवऱ्याने आरोप केलाय की पोलिसांनी तक्रार करूनही त्यांनी तरुणावर कडक कारवाई केली नाही. पोलिसांना सांगितलं होतं की शुक्रवारी तरुणाने पिकअपने धडक देऊन त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला होता. पोलिसांना सांगूनही त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. त्यानंतर आता त्याने माझ्या पत्नीला घरातून पळवून नेलं आहे. दरम्यान या घटनेनंतर पोलीस स्टेशनचे प्रमुख यांनी सांगितले की तक्रारीच्या आधारे गुन्हा नोंद करून तपास सुरू केलाय. कुटुंबाने सांगितल्याप्रमाणे इतर कोणतीही तक्रार त्यांनी केली नाही, तरी देखील सखोल तपास करत आहेत. शिवाय आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत. तर मित्रांनो, ही न्यूज तुम्हाला कशी वाटली तर आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.